श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्याची मनोरथ पूर्ती. तैसेची निष्काम भक्तापरिती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एक हारी. दोघांसी बैसवोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले त्याया लागोनी. आम्ही कर्दळी वनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी देखली अपूर्व. बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिलो केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखली. मग तेथुनी सहज गती पातलो गोदाटकाप्रती. जयेचे महाप्रख्याती पुराणांतरे वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले रमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिलो मोहळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासुनी. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोऽध्यायः. गोड श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ.